नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, विषय असा घेतलेला आहे, शेतकरी मित्रांनो गव्हाची क्वालिटी आणि हरभऱ्याची क्वालिटी बघा कशी आहे. ह्यो आपण विषय घेतलेला आहे, तुम्हाला दाखवतो कसं आहे कसा नाही आणि क्वालिटी बी बघा कशी आहे कशी नाही, आपण हे विषय घेतलेला आहे. चला मग आपण त्या विषयाकडे वळूया मित्रांनो. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात स्किप करू नका, काय नका. मग मग ना वेळ घालताना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडं मुद्द्याकडं वळूया मित्रांनो. हे बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, ही आपली गव्हाची क्वालिटी आहे. गहू असा मस्त आपल्याला आहे, मस्त आता गव्हाची. हे बघा आता आपला गहू निसवायचा म्हणजे अजून एका पाण्यामध्ये निसवणार आहे गहू आपला अशा प्रकारचा. बघा शेतकरी मित्रांनो, असा तुमच्या इकडे निसर्ग निर्माण असं किती मस्त छान आवड वाटतं नाही बघा, किती मस्त हिरवं हिरवं गार गार राहतं शेतकरी मित्रांनो. बघा कसा आहे कसा नाही. तुम्हाला आता हरभऱ्याची बी क्वालिटी दाखवतो आपली. आपण त्या हरभऱ्याकडे चाललेलो आहे मित्रांनो. आणि कसा आहे कशी आहे कशी नाही आमची हरभऱ्याची आणि गव्हाची क्वालिटी आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, कशी आहे कशी नाही. आणि कशी आहे बघा ना, कसा गहू आहे आपला. गहू एक नंबर आहे. आज इथे एकशे दोन आहे गहू आणि गहूचा एक गव्हाची क्वालिटी एक नंबर आहे. बघा कशी आहे कशी नाही. आणि आपला तिकडे त्या भागामध्ये त्या भागामध्ये आपला ग हरभरा आहे, तुम्हाला ते हरभरा दाखवतो आम्ही मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कशी गव्हाची क्वालिटी आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. गव्हाची म्हणजे गहू म्हणजे एक नंबर आहे, खायला बी चविष्ट आहे <clears throat> मित्रांनो. अशा प्रकारचा आपला आहे बघा कसा प्लॉट आहे आपला, मस्त प्लॉट आहे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. आणि आपण तिकडे त्या ते तिकडे तुषार लावलेले, तुषाराकडे च्या पलीकडून आपला हरभरा आहे. आ, म्हणजे दीड एकर गहू आहे आणि दीड एकर आपला हरभरा आहे. म्हणजे असं सगळं तीन एकराचा आपला, तीन एकरामध्ये आपण गहू हरभरा टाकलेला आहे. म्हणजे एकाच म्हणजे तीन एकराचा प्लॉट आहे असं, म्हणजे बांध गिंद वगैरे काही नाही. त्या बांधाच्या टोबान म्हणजे आपला असा बांध नाही काय नाही म्हणला, एकाच एकरात दोन पिकं काढायची आपल्याला. तीन एकरात तीन पीक दोन पिकं असं, म्हणजे बांध नाही काही नाही. आणि हे इकडे आपला हरभरा आहे मित्रांनो. हे बघा इकडे आपला हरभरा कसा हरभरा आहे कसा नाही शेतकरी मित्रांनो. हरभऱ्याची बी क्वालिटी चांगली आहे, त्याला बी कसं मस्त फुलं लागलेले आहे मित्रांनो. तुम्हाला फुलं दाखवतो.
इकडे हे बघा असे फुलं लागलेले आपल्या याला, अशा प्रकारचे फुलं आहे. आणि हे झाडं दिसते ते त्याच्यामध्ये आपले हे मित्रांनो करडीचे एक अर्ध अर्ध एक अर्ध भाजीला खायला, भाजी करून खायचे, त्याच्यामुळे आपण टाकलेले असं. शेतकरी मित्रांनो बघा कसा आहे कसा नाही. हरभऱ्याचा प्लॉट बी आहे आणि तिकडे गव्हाचा प्लॉट आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो हे बघा, इथे बघा आपल्या कसे इथे फुलं लागलेले आहे बद बद. हे बघा आता फुलं कसे फुलं लागलेले आहे, एकच नंबर फुलं लागलेले आहे मित्रांनो. अशा प्रकारचे आपले हे अशा फुलं बघा कसे कसे नाही. ह्यो असा दिसतोय प्लॉट बंद आपला. तीन एकराचा प्लॉट आहे. तीन एकरामध्ये दोन पिकं आहे, गहू हरभरा घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो. अशा प्रकारचा बघा कसा आहे कसा नाही शेतकरी मित्रांनो, कसा आहे कसा नाही आमचा गव्हाची क्वालिटी आणि हरभऱ्याची क्वालिटी आम्हाला कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आमची कसा वाटला कसा नाही व्हिडिओ असं आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि असंच भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा. जय जवान जय किसान मित्रांनो.